रक्षाबंधनला ह्यावेळेस भद्रा काळाची कोणतीही अडचण नाही. म्हणजे भद्रा काळ ह्यावेळेस रक्षाबंधनला कोणताही त्याचा त्रास नाही, त्यामुळं रक्षाबंधन आपण पूर्ण दिवसभर करू शकता. तर भद्रा काळाचं टायमिंग काय आहे नक्की आणि ते पौर्णिमेला कशी काय ह्यावेळेस नाही? तर भद्रा काळ जो आहे तो ह्यावेळेस म्हणजे ह्यावेळेस जी पौर्णिमा तिथी आलेली आहे ती दोन तिथीमध्ये आल्यामुळे आठ तारखेला नऊ तारखेला, तर आठ तारखेला दुपारी आठ तारखेला शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटानंतर पौर्णिमा तिथी सुरू होते आणि ती पौर्णिमा तिथी शनिवारी दोन वाजून एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत आहे. तर पौर्णिमा तिथी ही दोन ह्याच्यात विभागल्यामुळे जो विष्टी म्हणजे भद्राकाळ आहे तो भद्राकाळ हा गुरुवारी सात तारखेलाच रात्री दोन वाजून चोवीस मिनिटांना सुरू होतो आहे. म्हणजे गुरुवारी सात तारखेला भद्राकाळ सुरू होतो आहे आणि तो दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ तारखेला शुक्रवारी रात्री एक वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत हा भद्राकाळ असल्याने आपणास नऊ तारखेला शनिवारी रक्षाबंधनाची कोणतीही अडचण नाही, पूर्ण दिवसभर शुभ मानलेला आहे. मात्र आठ तारखेला पौर्णिमा तिथी ही शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत सुरू आहे आणि ती शनिवारी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत असल्याने आपणास रक्षाबंधन हे एक वाजून चोवीस मिनिटाच्या आतमध्ये करायचे आहे. ज्यांना वेळ मिळणार नाही त्यांनी पूर्ण दिवसभर केले तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे हे भद्राकाळ जो आहे तो सात तारखेलाच होऊन जातो आहे. सात तारखेला रात्री दोन वाजून चोवीस मिनिटाने भद्राकाळ सुरू होतो आहे आणि दुपारी म्हणजे दुसऱ्या दिवशी आठ तारखेला हा शुक्रवारी रात्री एक वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंतच रात्री भद्राकाळ संपतो आहे. त्यामुळं आठ तारखेपर्यंत भद्राकाळ आहे तोही रात्री एक वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत. म्हणजे ह्यावेळेस पौर्णिमेला आपल्या नऊ तारखेला जी आपण उगवती पौर्णिमा करणार आहे, ज्या दिवशी रक्षाबंधन आहे नऊ तारखेला, त्या दिवशी आपणाला कोणत्याही प्रकारचं भद्राचं जे सावट आहे ते आपल्या ह्या पौर्णिमेवर राहत नाही. त्यामुळं नऊ तारखेला तुम्ही रक्षाबंधन मोठ्या उत्साहाने करू शकता. मात्र त्याच्यामध्ये भद्राकाळाची कोणतीही अडचण आपणाला येणार नाही. त्याचबरोबर राहुकाळ मानणाऱ्यांसाठी राहुकाळचं जे काय आहे ते मी शुभमुहूर्तामध्ये माझा शुभमुहूर्त व्हिडिओ आहे त्यामध्ये मी पुढं सांगणारच आहे. तर आत्ता फक्त आपण भद्राकाळ हा श शनिवारी नऊ तारखेला नसल्याने आपण रक्षाबंधन अगदी आनंदाने बहीण भावांना व बहिणीने भावाला ववाळायचं आहे आणि ह्या रक्षाबंधनाचा सण आहे तो मोठ्या उत्साहाने आपण साजरा करायचा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.